प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित नुकतेच धुळे येथे आयोजित केलेल्या श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थाने इंडो ग्लोबल सोशल डेव्हलपमेंट गुरुकुल फाउंडेशन तर्फे दिला जाणारा राष्ट्रीय सन्मानाचा समाजरत्न दोन हजार पंचवीस पुरस्कार येथील शिवछत्रपती कला विज्ञान व वा वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना धुळे येथील श्री शिवाजी विद्याप्रसारक मंडळाचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील सभागृहामध्ये मानचिन्ह व मानपत्र देऊन सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला श्री शिवाजी विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील उपाध्यक्ष डॉ डॉक्टर प्रफुल्ल कुमार सिसोदे रियल इंडो ग्लोबल विजन सोशल डेव्हलपमेंट गुरुकुल फाउंडेशनचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील सचिव प्राचार्य डॉक्टर संभाजी पाटील प्राध्यापक प्रमोद पवार सहसचिव डॉक्टर मोहन पवार प्राचार्य डॉक्टर पी डी देवरे डॉक्टर दिलीप पाटील यांच्या शुभस्ते डॉक्टर चंद्रसेन कोठवळ यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आला मत्स्योदरी शिक्षण संस्थेत प्रदीर्घ सदतीस वर्ष विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून उत्तम सेवा बजावलेले डॉक्टर चंद्रसेन कोठवळे हे मागील तीन वर्षापासून पाचोडेतील शिवछत्रपती महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून यशस्वीपणे कार्य करतात मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार अंकुशराव टोपे व माननीय पालकमंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना मत्स्योदरी सेवा गौरव पुरस्कारानं प्रदान करण्यात आला गत चाळीस वर्षाच्या सेवेच्या काळात उत्तम अध्यापन विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास करिअर मार्गदर्शन रक्तदान शिबिर वृक्षारोपण जलसंवर्धन मतदान जनजागृती अभियान इत्यादी उपक्रम राबवून शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला प्राचार्य डॉक्टर चंद्रशेन कोठावळे यांना यापूर्वी मुंबई येथील मनुष्यबळ लोकविकास अकॅडमी तर्फे उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार अहमदाबाद येथील ग्लोबल मॅनेजमेंट कौन्सिलचा राष्ट्रीय आदर्श प्राचार्य पुरस्कार उच्च व तंत्र शिक्षण विभाग महाराष्ट्र आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र कोल्हापूर यांच्यातर्फे दोन वेळा राज्यस्त्री उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार लोकमत मीडिया समोरतर्फे ग्लोबल एज्युकेशनल संभाजीनगर येथील सामाजिक व सांस्कृतिक पुनरुत्थान महासंघामार्फत स्नेहलता पाटील पुरस्कार प्राप्त झाले प्राचार्य चंद्रशिन कोठवळे यांना मिळालेल्या या विविध पुरस्काराबद्दल श्री ज्ञानेश्वर बहुद्देश सेवाभावी शिक्षण संस्थेचे सचिव तथा संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे पैठणचे आमदार विलासबापू भुमरे सचिव राजूनाना पाटील भुमरे पाचोडचे सरपंच शिवराज पाटील भुमरे यांनी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर कोठवळे यांचं अभिनंदन केलं आहे उपप्राचार्य डॉक्टर शिवाजी यादव डॉक्टर सुरेश नलावडे श्री सतीश वाघ डॉ संतोष चव्हाण डॉक्टर गांधी बानय डॉक्टर हरिप्रसाद बिरवे डॉक्टर सुभाष कोठभरे डॉक्टर विलास महाजन आदी प्राध्यापक कर्मचारी विद्यार्थी वर्कुळातूनही प्राचार्य डॉक्टर चंद्रशेन कोठवळे यांचं अभिनंदन करण्यात येत आहे लोकनायक न्यूज